मिरज म्हैसाळ सीमेवर तपासणीत नोटा दुप्पट करण्याच्या बहाण्याने फसवणूक करणाऱ्या कर्नाटकातील टोळीला पोलिसांनी पकडलंय. मात्र या टोळीने कोणाचीही फसवणूक केली नसल्याच्या कारणावरून केवळ प्रतिबंधात्मक कारवाई करून सोडून देण्यात आले. या टोळीतील एका सदस्याच्या कुटुंबियांनी अपहरणाची तक्रार केल्यामुळे पोलिसांची धावपळ उडाली होती. कर्नाटकातील रायबाग व कोल्हापूर येथील तिघेजण शनिवारी रात्री मोटारीतून मिरजेला येत होते. सीमेवरील तपासणी नाक्यावर तपासणीत मोटारीत खेळण्यातील पाचशेच्या नोटांची बंडले व एक मशीन आढळले. मोटारीचा क्रमांकही बनावट होता. ही टोळी नोटा दुप्पट करून देण्याच्या बहाण्याने खेळण्यातील नोटा देऊन फसवणूक करीत असल्याचं निष्पन्न झालंय. तिघांना मोटारीसह पोलीस ठाण्यात चौकशीसाठी आणल्यानंतर तेथे या टोळीने आपल्याकडे कोणता गुन्हा केला नसल्याचं पोलिसांनी सांगितलंय. यामुळे खेळण्यातील पाचशेच्या नोटांची बंडले ताब्यात घेऊन किरकोळ प्रतिबंधात्मक कारवाई करून या टोळीची मुक्तता करण्यात आली. तोपर्यंत या टोळीतील एकाच्या पत्नीने तिच्या पतीचे काही जणांनी मिरजेत अपहरण केल्याची तक्रार पोलीस नियंत्रण कक्षाकडे केली. यामुळे शहर पोलिसांनी तातडीने हालचाल करीत मिरजेत गांधी चौकात संबंधितास ताब्यात घेत ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात दिले. संबंधित तक्रारदाराकडून अपहरणाची तक्रार नसल्याची समजूत काढून प्रकरण मिटविण्यात आले. या घटनेची शहरात चर्चा होती.